गुचीची बॅग किती लाखाला घेतलेली आहे? 2.5 लाख, 3 लाख? 300 रुपयाची गुचीची bag. Oh my god. So guys, मॅडमला आले उचकी. असं नाक दाबून द्या, अशी उचकी थांबवतात. कशी थांबवणार पण ही अशी? आणि हे काय, घशाला हात लावल्यावरती थांबते का मग?
ए.
काय पण सांग तरी, सायन्स तरी सांगते मागचं काय आहे सायन्स?
नाक आणि तोंड बंद ठेवायचं, मग ती उचकी थांबते आपोआप.
आणि हा काय चक्क राज कदम कॉलेजमधून. बघू दे, बघू दे इकडे या. ओ एवढा केवढा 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 लिहिलंय बघू दे.
पण एवढा लिहिलाय.
एवढा
सगळा नेलेला ना तेवढा सगळा आला तर सगळा.
नेलेला म्हणजे what is दिस?
खर खर एका दुसऱ्या बेंचवर होतो.
काय मग बाबू, शाळेत गेला होतास का नाही?
मंद माणूस होय. नाही, खाली गेला होता.
हा हा हा,
मी गाडी लावत होतो येडे.
मस्त मस्त, एक नंबर.
अबाउट.
अरे बाप, किती हा ना, एवढीच आहे.
फर्स्ट टाइम बघितलं ह्यांच्या ताटात.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो आज आहे फ्रायडे, थोडासा माझा वर्कलोड कमी आहे आज ऑफिसचा. सो आम्ही निघतो आता चिंचवडला जायला. आपल्या सागर दिदी राहतात तिकडे जायचं आहे, आजी पण तिकडेच आहे. सो आता आम्ही तिकडे जायला निघतोय. उद्या सॅटर्डे संडे, सो सुट्टी आहे. सो उद्याचा प्लॅन असेल काहीतरी, आम्हाला मार्केटला थोडीशी खरेदी करायची आहे. लग्नाची थोडीशी खरेदी बाकी राहिली आहे, सो ती करायची आहे. सो आम्ही चिंचवडला चाललोय. सो आज चिंचवडलाच राहणार आहे आम्ही. सो सगळे ब्लॉगमध्ये भेटतीलच आपल्याला आज. आणि मॅडम पण येत आहेत तिकडे. मॅडम तुम्ही येत आहे की तुम्ही येत नाही? आम्ही जाऊ.
नाही, मी येते.
हां येत आहे, झाली तयारी? चला मग फटाफट फटाफट. आमच्या मॅडमची तयारी होईपर्यंत किती वेळ लागतो? बापरे, मॅडम गुचीची बॅग वापरता? गुचीची बॅग किती लाखाला घेतलेली आहे? 2.5 लाख, 3 लाख? 300 रुपयाची गुचीची bag. Oh my god.
ए, चला आता काय करताय? किती टाइमपास? हा आता तुमचं राहिलंय.
टाइमपास करतोय.
मग काय मला सांगते काय टाइमपास लावलाय आणि तुम्ही काय करताय आता?
झालं माझं थोडंसं
काय करताय पण? कोरताय की काय?
स्मरण लावलं.
ओ.
काय आठवडाभरासाठी चाललाय एवढ्या बॅगा घेऊन?
साड्या आहेत ना त्या, साड्या टाकायच्या.
साड्या काय करायचं त्या साड्यांचं आता? काय करायचं आहे?
फॉल बिडिंग, ब्लाऊज शिवायचे.
हा का, म्हणजे लग्न महागात पडणार आहे. सो गाईज, मॅडमला आले उचकी. असं नाक दाबून द्या, अशी उचकी थांबवतात. कशी थांबवणार पण ही अशी? आणि हे काय, घशाला हात लावल्यावरती थांबते का मग?
ए.
काय पण सांग तरी, सायन्स तरी सांगते मागचं काय आहे सायन्स?
हा, नाक आणि तोंड बंद ठेवायचं, मग ती उचकी थांबते आपोआप.
आणि हा काय गाडी वॉश करून जाऊया का आपण?
बघू गर्दी असेल तर.
वॉश करून जाऊ म्हणजे कसं टेन्शन नाही परत. लय खराब झाली गाडी.
बॉडी वॉश करायचे 150.
बॉडी वॉश म्हणजे काय?
पाणी मारून शॅम्पू बाहेर.
नाही, पाणी मारून कपडा मार, नाही तर मार शॅम्पू. आपली गाडी वॉश होतीये तिकडे, झाली बऱ्यापैकी, थोडीशीच राहिले. मॅडमनी आज कानातले झुमके मी दिलेले घातलेत, व्हॅलेंटाईनला गिफ्ट दिलेले. छान वाटतात ना?
म्हणून घातले, बरेच दिवस घातले नव्हते. परत बोलाल मग गिफ्टच देणार नाही तुम्ही.
हां, मग दिलेच नसते, आता घातले नसते तर.
म्हणून घातले.
सो गाईज फायनली आपली गाडी चकचकीत एकदम वॉश करून झालेली आहे. सो वॉश केल्याचा व्हिडिओ पुढे टाकतो मी. आता गाडी चालवतोय, विसरलो शॉर्ट घ्यायला. आणि आता काय राहिले आपलं सगळं बाकीचं सगळ्या वस्तू घेतलेच ना, नाही तर परत परत यायला लागेल. सो गाईज फायनली आम्ही पोहोचलोय आपल्या बिल्डिंगच्या खाली. गाडी आपली चकाचक झाली आता, धुवायच्या आधी पूर्ण खराब झाली होती. चला घ्या सामान. त्याला बोलव ना, साहिल आहे ना घरी? हां, मग कसं वाटतंय पुणे? आवडलं की कंटाळा आला?
कंटाळा आलाय.
कंटाळा का?
गावाला जायचं आता.
गावाला नाही, थांब, तुला पुण्याला यायचं होतं ना.
पाणी पाणी
आई तुला मजा आली का कंटाळा आला?
अरे तू बोलतोय हाय मी दीदी आपल्या घरात आहे ना, ह्याला काय नाही.
पाणी बिनी
ती काय तिकडे बिनकामाचीच आहे, आता काय टेन्शनच नाही. चला आता काय सांगशील, कारण आता काय काम आहे का काय आहे? आता काय जागरण नाही काय नाही, सगळं जेवण जेवण झालंय, पटापट जेवायला वाढ, भूक लागली इथं.
मी येणार आहे तू कर आता उरलेला.
हे काय स्प्राउट्स आहेत का इकडे? चला मस्तपैकी स्पेशल बनवा पटापट पटापट.
तुझ्यासाठीच ठेवलेले आहे.
खाऊ काय आणला?
खाऊ आता मागवलं, येतोय थांब.
भूक लागली.
घरात बसून बसून भूकच लागते. वार आहे, काय स्पेशल बघू दे.
ढोमा ढोमा
हा अरे बापरे, उकळतोय ढोमा नुसता.
गॅस कमी करा.
दीदीने केलाय.
तू बनवलायस? नको मला,
मी नाही बनवत. नको जेवूस,
दुसरं काहीतरी बनव स्पेशल.
करायची आहे ना, मटकीची करायची उगाच.
जबरदस्ती नाही. नाही हा तो खाणार.
होय, एक भाजी जमत नाही आम्हाला, दोन भाजी लागतात.
आमच्याकडे आहे रात्रीची, रात्रीची आहे. आमच्याकडे एकच भाजी असते बाबा, दोन.
तुम्ही काय बनवता बा इकडं? पीठ. अगं आजीला आराम करा आणलेली आहे इकडं, तुम्ही कामाला लावले हो.
चपात्या.
तू काय खिशात उभी राहिलीस? काम करीत खाली.
आजीला अचानक आरामाची एवढा सवय नाही आहे.
आजीचा अंदाज येस.
सवय ना आरामाची.
आजीकडनं आम्ही शिकतोय.
काय शिकता
आजी 4
चपात्या.
मग?
वाजल्यापासून उठून बस.
माहेरात काय शिकल्या हो?
आजी नव्हती ना माहेरात, आजी नव्हती आम्हाला.
माहेरात काय शिकल्या? हा मग.
इसमें श्रुति को निकाल के रखो.
सो गाईज भूक लागली होती जोरात, जेवणाला लेट होणार आहे. सो भेळ बनवली इकडे मस्तपैकी.
चम्मच दे मला. दे घे ना, काढून दे तिकडे ते.
लग्नाचे व्हिडिओ बघतात इकडे.
हात काढ, हात लावशील इकडे मी मारेन.
चक्क राज कदम कॉलेजमधून. बघू दे, बघू दे इकडे या. ओ एवढा केवढा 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 लिहिलंय बघू दे एवढा.
पेपर एवढा लिहिलाय.
ओ इकडे या पहिल्यांदा, मला आयडी बघू द्या तुमचा. नक्की कोणत्या कॉलेजला जाताय ते बघायला नको काय?
DY Patil.
नक्की DY पाटीलला जाता काय?
खाली ठेव, सोड खाली.
ओ अच्छा, कुठला पेपर झाला? विषयाचं नाव माहिती आहे काय?
केमिस्ट्री.
केमिस्ट्री. बाप रे, मग काय कसली केमिस्ट्री नक्की? तुझी केमिस्ट्री की
एवढा काय सगळा नेलेला ना तेवढा सगळा आला तर सगळा.
नेलेला म्हणजे what is this?
काय वन चार वाढवा. फार फार एका दुसऱ्या बेंचवर होतो, एका साईडून
खरडवून काढलायस?
शेवटपर्यंत, शेवटच्या 2 मिनिटाला.
सेमिस्टरची पेपर होते.
हो.
हा, सेमिस्टर पास.
सेमिस्टर चालू आहे तुझी?
म्हणजे तू टॉप करणार आता?
22 मार्क दिला.
किती?
किती पैकी?
35 पैकी.
आणि वरचा?
35 पैकी 22.
हा?
वरचा?
वरची जी डबल डबल क्वेश्चन आला ना.
मग लिहिला नाहीस?
22 मार्काचा 14 मार्काला पास आहे, बस झाला.
पण 22च लिहिलं कशावरून?
दोन घास खाऊन झाले वदनी गवळ घेता. घ्या, सुरुवात करा. श्लोक श्लोक, अरे श्लोक कुठं आज? ढोमा आहे ना आज. सगळेच आमच्याकडे जेवायला आहे आज ढोमा, पण मला काही दिलेलं नाही दिसत.
हाय हाय, शेपटी दिलाय.
आहे काय? आहे शेपूट, शेपूट दिलाय काय?
ते शोधून शोधूनच दिला. हवाय अजून एक?
धरती तुला हवाय ढोमा?
हा, पाहिजे का अजून एक?
नाही, नको नको, मला नको, मला बस, मी नाही आता. चला तुम्ही पण बसा.
श्रुती, एक तुला.
काहीच आमच्या घरात गँग बघा किती आहे. 2, मी 3, 4, 5, 6, 7, 8, अजून बाकीचे बाकी आहेत. सो माझ्या फॅमिलीची ओळख तुम्हाला गावी गेल्यावरती करून देतो, कारण की मम्मी पप्पा काका काकी सगळे गावाला आहेत. सो इथे आम्ही सगळी पोरं राहतो. आजीला आत्ता घेऊन आलो आहे. सो फॅमिलीला भरपूर सारे मेसेज आले होते की फॅमिलीचा व्लॉग म्हणा, फॅमिलीची ओळख करून दे. सो गावाला गेल्यावरती करून देऊच आपण ओळख. सो आता आम्ही जेवतो. सो गाईज, आम्ही आता आलोय आजीला घेऊन आत्याकडे. ॲक्च्युली दिदी आणि मॅडम पण आलेत, पण दिदीने मॅडम स्वीट आणायला गेलेत, काहीतरी खाऊ आणायला आत्याच्या पोरांना. सो आमची चुलत आत्या इथे राहते. सो आम्ही आजीला म्हटली जायचं आहे आत्याकडे, म्हणून मग आत्याकडे घेऊन आलोय आजीला. तर चला जाऊया, चला सावकाश आहे. हां काय मग बाबू, शाळेत गेला होतास का नाही?
ये आता.
वडं होत आहेत का काय?
नाही हो, चपाती.
हा
चपाती.
चपाती.
कोणाचा फॅन आहेस? कोणत्या टीमचा? CSK की मुंबई इंडियन्स? लवकर लवकर सांग. धोनी? हां, धोनीचा फॅन आहेस तू? हां, आणि रोहित शर्माचा नाही? धोनीचा ना? येस. सो गाईज, आमचा
तरी पण तुमची CSK हारणार आहे.
ऋषभ, ऋषभ ना, याचं नाव विसरलो मी.
रुद्र.
रुद्र, रुद्र आमचा धोनीचा फॅन आहे. इकडे मॅच चालू आहे आमच्या CSKची. मग आज धोनी जिंकेल की हारेल? हा, जिंकेल की हारेल सांग लवकर. जिंकेल? चला चला, आपल्याला अजून पुढच्या अड्ड्यावर जायचंय.
गेलो बाहेर.
छोटे.
आता कुठे जायचंय?
पुढच्या अड्ड्यावर.
राम काकांकडे.
हा.
राम काकांकडे.
सो गाईज, अजून एक आमचा ठिकाण बाकी आहे. सो आता जायचं आहे आम्हाला काकाकडं. सुरत काका आमच्या इथंच राहतो बाजूला, अजून पुढच्या चौकात. सो तिथे जायचं आहे आता. सो तिथे एकदा एक व्हिजिट मारून येतो, कारण की आजी बरेच वर्षानंतर आली पुण्याला. सो आता सगळ्यांकडे थोडं थोडं भेट घेऊन घरी जायचं आहे. सो गाईज, इकडे आले आमची बिर्याणी स्पेशल. किती किलो आहे रे बिर्याणी?
3 किलो.
3 किलो? अरे एवढी कोण खाणार?
एवढी कशाला? उद्याच्या पण नाश्त्याची तयारी करून झाली.
किती आहे? 2 टोप. ॲक्च्युली आमच्या घरात बिर्याणी खायची म्हटली तर मग खतरनाक खातात.
हा.
सो ॲक्च्युली आम्ही आता टोटल 9 ते 10 जण आहे, 9 जण आहे, 9 जण.
खायला लागेल
सो 9 जणांना आम्हाला 3 किलो बिर्याणी घेतलेली आहे. मला वाटलं 2 किलो पुरेल, पण यांनी 3 किलो आणले. सो मी शॉक झालोय. सो आता मला बघायचं आहे तुम्ही किती संपवताय ती.
बोल
जर का संपवलं नाही.
डायरेक्ट बोल.
काय का?
मंद माणूस नाही खाली गेला होता.
होय. मग तो पण तसाच आहे.
ए, मी गाडी लावत होतो येडे.
हा हा हा, मस्त मस्त, एक नंबर.
अबाउट.
ए, तिकडे ठेव ना.
इकडे ठेव ना ते आता.
वास तर स्वादिष्ट येत आहे.
ऑइल.
उडव उडव नको.
मी आता असं उडून देणार आहे.
हा टोप दाखव, बघू दे ह्याच्यात.
बॉटल सगळ्या.
बिर्याणीचा
नको, राहू दे राहू दे राहू दे, गरम राहील ना ती.
तोच मोठी गोष्ट आहे पब्लिकसाठी आता.
हा चिकनचा रस्सा आहे काय?
काय माहिती.
नाही.
चिकनचं नसतो तो, टोमॅटो आणि काहीतरी असतो बाबा.
Tomato soup.
ऋतिकला द्यायला.
कशी टेस्ट? खाल्लत काय?
ऋतिकला.
बिर्याणी हे चांगली आहे, गोड नाही, गोड नाही,
टेस्ट आहे ऋतिक?
बरोबर.
ऋतिकने नाक मुरडलं नाही आमच्या. राज, टेस्ट?
दादा, माझं का ताट ठेवलं तिकडं?
ठीक आहे धर.
अप्रतिम. अरे बाप,
कोण म्हटलं?
किती?
एवढ्याच खातात आणि.
हा ना, एवढीच आहे.
फर्स्ट टाइम बघितलं वहिनीच्या ताटात.
वाढलं ना तेवढी ती खाते.
ऋतिक लाजत लाजत नाही म्हणत नाही हा. सो गाईज, इकडे आमचा एक टोप आता.
एक जमायचं एक. अरे सांग ना, तुला शपथ आहे माझी माझी.
सो गाईज, एक टोप इकडे आमचा खाली झालेला आहे आता. अजून एक टोप इकडे आता खोलतील. आता संकल्प यादवचा पण टोप ताट खाली झालाय.
वर कर त्याला.
नाही, तिच्या जिभेचे चोचले लय बोलते.
नाही गे, मागच्या आणि जास्त नव्हती.
कुठं आला?
सो गाईज, आता डीप डिस्कशन चालू आहे लग्नाच्या
दीदी,
लाइटिंग झालं.
अगं रुमाल घेतले का तू?
विषयावर, कारण की उद्या खरेदी राहिले बाकी, तो उद्या खरेदी करायची आम्हाला.
ती पप्पांना आणायला सांगायला लागते. पप्पांनी सांगितलं.
सो आता चलो, आता आम्ही झोपतो, थोडंसं डिस्कशन करून उद्याच्या
नाही उचल ती चार्जर.
दे.
खरेदीचं. आता भेटू उद्याच्या ब्लॉगला. सो चलो, bye bye, good night, take care.
तिला काय काम नाही तर आता मजा वाटते.